कोणाक बाबा पाणी वा बाबा एकदम निघलाय गाईज आता. शेण. हॅलो यूट्यूब मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आहे कासा बुद्रुकला. आता जस्ट मित्रांनो आहे दादांच्या वाडीमध्ये आणि खूप असं भाजीपाला लावलेला आहे. हे बघू शकता तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये. तर आता भाजीला सुरुवात झालेली आहे. आणि हो, गुड इव्हिनिंग मित्रांनो. आजच्या ब्लॉगमध्ये आपण वाडी बघणार आहोत आणि स्पेशल व्हिडिओचे पुढे जे बघणार आहोत ते तुम्ही नक्की बघा. गवार भाजीला सुरुवात झालेली आहे. गवार, मुला, तसेच मक्के आणि वांगी, डांगर आणि मित्रांनो कडांगल वगैरे, टमाटर खूप मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. इकडे भात पण लावलेला आहे, भात मस्त झाला आहे. आणि हा इकडे पाण्याची सोय. चलो पुढे.
काम आहे. घराचं काम जीवानी मी देईल त्याची जोडीचं आहे.
बाबाचा चप्पल, बाबाचा एक चप्पल पुरात नेला डायरेक्ट नाही. बाबा कोणाक पाणी आहे रे पहिल्यापेक्षा? हां. तर मंडळी आता आलोय आपण नदीकाठी. जस्ट आपण ताईंच्या वाडीमध्ये होतो. वाडीमधले आपल्याला ताईने दिलेले आहेत मुले, ते पण वॉश करायला लागेल. संध्याकाळचा टाईम आहे, सूर्य आता गेलेला आहे मावळायला. आणि हे बघा पाण्याचे वातावरण गाईज कसं आहे, एकच नंबर आहे. आणि खूप मोठे डोंगर वगैरे आहेत. जस्ट आपल्याला हे पार करून त्या साईडला जायला लागेल. पण ज्या ठिकाणी आहोत ते लोकेशन आहे उंबरदरा. तर खूप वर्षापूर्वी इथे मित्रांनो असायचं बैलगाड्या जाण्याचा मार्ग.
पहिला मार्ग होता बैलगाड्याच्यातून मार्ग असं सेंचुरीला निघायचा, सेंचुरी आंबघर तिकडं.
बाबा बोलत आहे खूप वर्षापूर्वी इकडे मार्ग होता, जस्ट बैलगाड्या वगैरे जायचे आणि त्या टायमाला मांगेले लोकांचा इकडून जाण्याचा मार्ग होता. आणि त्या टायमाला मित्रांनो हा मेन रस्ता असायचा डायरेक्ट आंबेघरला जायचा. त्या टायमाला आंबेघर सेन्सरी, त्या टायमाला मित्रांनो कसं आहे, आता कवडाचा एक डॅम आहे, एक धामणी डॅम आहे, ते नव्हते. त्याच्यामुळं हा पहिला ओहलाच्या प्रमाणे असायचा. त्याच्यामुळे कसं काय नदीला पाणी खूप कमी होते मित्रांनो. त्याच्या पलीकडे मित्रांनो इकडे मावरा एवढा जबरदस्त व्हायला जायचा, आपले बाबा सांगत आहे. फार म्हणजे फार म्हणजे फारच. मंडळी मुलाची साईज बघू शकता, एक नंबर आहे.
अन्न म्हणून फार मोठं आहे. ना दिसत आहे.
झाला. उरलेला पाला आपण नदीच्या किनाऱ्यावरती ठेवणार, जेणेकरून मित्रांनो जे बैल वगैरे पाणी पिण्यासाठी येतील त्यांना ह्याचा आस्वाद मिळेल खायला. तर पाणीमध्ये टाकायचा नसतो, त्याच्यासाठी आपण इथे ठेवतो. जो मित्रांनो बैल येईल त्याला हा भेटेल. चला, थंडी पण जबरदस्त वाजणार आहे आता. बाबा आणि मी चला आपल्या प्रवासाला चालू करूया. बाबा बॅगेत काय काय फरस पॅन्ट ना तो ना बूट मुलं घेशील काय तू? हे बघा मुलं मित्रांनो, त्याचे पानं आम्ही त्या तिकडे ठेवलं.
पाकिट
पॉकेट ठेव, मी बॅग घेत आहो.
ऐसा वरताच उतर ना, पण जरा असा खालतं निघेल तर देवशी तुला गत आहे.
मला बाबा जर जास्तीच पाणी वाटलं ना तर मुला दिजोस नाही सोडून ना, तू मस्त एकदम नाही दिवस
हा हा मुलं मुलं तर मी नाही सोडून दे.
मुलं नाही सोडून द्या जास्त. बरं
असा जाण असा नेला तरी त्या तिकडे तरी निघून
हा हा बाबाला उडी मार ना. आणि हा बघा मी कसा आहे, डायरेक्ट ब्यास मोठा बॅग घेऊन आहे डोक्यावर. बाबा तर पोहत पोहत निघाल. पाण्याचा वेग जबरदस्त आहे आणि माझ्या हातामध्ये मोबाईल आहे आणि एक बॅग आहे. हे बघा गाईज, हो बाबा एकदम निघलाय गाईज. आता बघा मी कसा आहे,
बापरे.
बरोबर एकदम मध्ये आला. हातातून मोबाईल सुटला पण कसा तरी मित्रांनो ग्रीप झाला, नाहीतर एकदम पाणी आता वाहून.
मोबाईल पण एवढे पैसे पैसे पडून कशाला काय आता.
मंडळी फायनली आपण पोहोचलोय आपल्या घरी आणि आपलं हे घर आहे मित्रांनो ते शेतावरती आहे आणि आपलं मित्रांनो एक मोठं घर आहे ते गावामध्ये आहे. तर मित्रांनो त्याचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण की खूप भावांचा कमेंट आल्या घराविषयी. तर आपलं घर जे मेन आहे ते गावामध्ये आहे आणि हे आपल्या शेतावरती आहे. कारण मित्रांनो आमचे आईबाबा आहेत ते शेतावरती चांगलं आवडते राहायला, म्हणून आपण पण शेतावरती राहतो.
ओय मी सांगू.
हे बघा मित्रांनो इथे लाईट लावलेली आहे आणि इकडे आपली आता जबरदस्त अशी खणखणीत सुरूंची भाजी बनणार आहे मंडळ.
कोंबडा तरी वा बेस.
कोकणातील अशा प्रकारे मित्रांनो भाजी केली जाते. तर आज मस्तपैकी सुरणची आणि चिकनची भाजी खायला भेटणार आहे.
A few moments later.
सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि सध्या मित्रांनो आपल्या गावरांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे म्हशी आहेत त्या बसतात आणि त्याच्याच आपण शेण गोळा करतो आणि राब वगैरे बनवतो. तर आमची आई मॉर्निंगला खूप लवकर उठते आणि शेण गोळा करते. आता ती तिथे आहे, तुम्ही बघू शकता. काय घमेले त्यांनी फुल भरून राबावरती नेऊन सोडली अशा प्रकारे मित्रांनो. हो, सकाळचे वातावरण बघू शकता, एक नंबर आहे. Because मित्रांनो धुकं धुकं आहे, बसरलंय. आणि हा बघा कोपऱ्यामध्ये, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हा बघा सकाळची मजा एकच नंबर गाईज. हे बघा तो पडला. हे बघा बगडे किती आहेत. आणि हे जेवढे मित्रांनो गुरं आहेत ते आपले आहेत आणि त्या म्हशी वगैरे आहेत त्या आपल्या नाही आहेत. तर गाईज अशा प्रकारे सकाळी सकाळी ते गवत खात आहेत. ते बघा तिकडे बघत आहेत मला, काय करत असेल. काळा कोट भरलाय म्हणून पाठी लागेल तर जबरदस्त रनिंग करायला लागेल मॉर्निंगला. सो आईकडे आमची शेण वेचताना किती आहे गोळा केला गे केला. हे बघा मित्रांनो ओळा शेण हे इकडे पण सूर्य कोवळा आणि उगवायला आलाय, तिकडे बघू शकता अशा प्रकारे. आणि आमची आई मॉर्निंगपासून एवढी हार्डवर्क करते ना, त्याच्यामागे खूप मेहनत करते, खूप संघर्ष आहे आमच्या आईबाबांचे. जेवढी मित्रांनो हे आपली जागा दिसते जवळपास 10+ आहे एकर, पूर्ण आम्ही शेतीची लागवड करतो. आणि ते पण मॉर्निंगला आई आमचे बाबा खूप मेहनत करतात. तर मंडळी तुम्ही समोर बघू शकता, हा जेवढा राब दिसतोय बोरडा, तो पूर्ण शेणाने वेचलेला राब आहे. याच्यामुळं मित्रांनो पाऊस पडल्यावर आपण राब करणार आणि त्याच्यावरती हे कसे खत चांगलं असतं सेंद्रिय, त्याच्यामुळं भात चांगलं होतं, पीक चांगलं भेटतं. आणि हे बघा इकडे पण वेचून ठेवलेलं आहे.
ते बघा आले टोणगे, दाखवत आहेत केवढी त्यांची टोळी आहे. डायरेक्ट त्यांच्या शेणासाठी खूप माणसे धावपळ करतात. त्यांचे शेण खूप असते ना मित्रांनो, जर एकदा भेटला की अर्धा राबातलं तर कामच होऊन जाते पूर्ण, 10-20 भेटले तर. हे बघा पाहत आहोत ती शेती आम्ही पूर्ण लावतो पावसाळ्याच्या दिवशी. ह्या बाजूने पूर्ण शेत्या आहेत आणि ह्या साईडला तर खूप लांब लांब आहेत. तर सध्या मित्रांनो पावसाळ्याचेच इकडे पाणी असते, तर पावसाळ्यातच आपण पीक घेतो. तर आता आहे शेणाची राब बनवायची चालू आहे आणि शेतीचे बांध वगैरे पूर्ण बांधून झालेले आहेत, जे फुटलेले खंडे वगैरे. तर कोकणामध्ये मित्रांनो सकाळपासून काम असते आणि धावपळ असते, तर खूप चांगले जीवन जगतात कोकणामध्ये. तर ब्लॉग खूप लांब झालेला आहे आणि हा ब्लॉग इथे थांबूया. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love you guys, take care.